नमस्कार मित्रांनो, माझा जवळचा आणि खूपच जिवलग मित्र अजय नेहमीच तो मला त्याचे कथा वगैरे सांगत असायचा. त्याची अजून कोणी मैत्रीण नव्हती आणि लग्नाचं वय होऊन गेलं, मात्र लग्न पण होत नसायचं. तो नेहमीच टेन्शनमध्ये असायचा आणि मला सांगायचा की त्याच्या बाबतीत काय झालं आहे ते. मात्र तो दिसायला एवढा काही देखणा नव्हता. स्वतःला व्यायामाचं खूपच वेड होतं, व्यवस्थित ठेवलं होतं. त्यावेळेस मात्र एक दिवशी तो असाच प्रवास करत होता. त्यावेळेस त्याची एका व्यक्ती तरुणीसोबत ओळख झाली. ती पण दिसायला खूपच सुंदर होती आणि ती गावाकडे आली होती. त्यावेळेस तिच्यासोबत पहिल्यांदा मैत्री झाली. ती परगावची होती. अगदी आमच्या गावापासून साधारणतः सात ते आठ किलोमीटर अशी लांब असेल. मात्र पहिल्यांदा तिला भेटाय गेल्यावरती त्याने काय काय केलं आणि नंतर मग त्याने तिला का म्हणून उसात नेलं, तीच कथा आज मी तुम्हाला त्याच्याच तोंडातून सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला अजून लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अजय आहे. तसं म्हणायला गेलं तर मित्रांनो, मी दिसायला एवढा सुंदर नाही, त्यामुळे आमच्या शेजारच्या मुली पण मला भाव देत नाही. गावामध्ये मी जर कोणाला आवडायचं म्हटलं तर असं कोणीसुद्धा नव्हतं. त्याच्यातच घरचे लग्नासाठी मुली आणि स्थळ पाहायचे, मात्र कोणालाच मी पसंत यायचो नाही. मला खूप वाटायचं, मला पण वाटायचं की माझं लग्न व्हायला पाहिजे. माझ्याबरोबरच्या सगळ्या मुलांची लग्न झाली आणि त्यांना पण मुलं झाली, मात्र माझं अजून काहीच नव्हतं. कधी कधी पाहुण्यांनी किंवा मित्रांनी टोमणे मारले तर मला खूप वाईट वाटायचं. असं वाटायचं की इथून कुठेतरी लांब निघून जावं, जिथे हे कोणीच नसेल आणि मी सुखानं राहू शकेल. मात्र मी असं माझ्या घरच्यांना वाऱ्यावर सोडून कुठे जाऊ शकत नव्हतो. आमची परिस्थिती तर पहिल्यापासूनच गरिबी होती. मी लागेल तिथे त्याच्यात काम करायचो आणि कधीतरी चार रुपये यायचे. माझ्याकडे एवढे पैसे पण नसायचे. आठवड्याचा बाजार आणि घरात थोडंसं काही किराणा आणलं तर स्वतःजवळ काही थोडेसेच पैसे राहायचे. मी त्याच्यात चांगले कपडे, माझी हौसमौजसुद्धा पूर्ण करू शकायचो नाही. त्यामुळे माझं तसं मी इतर कामाच्या शोधात होतो. कोणतं तरी एखादं काम भेटायला पाहिजे जेणेकरून मी सुखात आणि निवांत राहील. मात्र शहरामध्ये जायला माझी एवढी काही ओळख नाही आणि ओळख नसल्यामुळे मी तिकडे राहायचं म्हटलं तर खूपच मला प्रॉब्लेम होईल, म्हणून मग मी तिकडे जात नसायचो. त्यावेळेस मग मी एक दिवशी असंच परगावी गेलो होतो, कारण की माझी मोठी बहीण दुसऱ्या गावी असायची. ती मला नेहमी काही ना काही कामासाठी बोलवायची. तिच्याकडे गेलं की मन मात्र शांत असायचं, कारण ती एकटं गावामध्ये तिचं स्वतःचं घर होतं, शेतीवाडी होती. तसंच माझे दाजी पण चांगले होते. मला खूपच प्रेमाने बोलायचे. त्यांच्या घरातले मी घरातील व्यक्ती असल्यासारखे मला वागवायचे आणि तिथंच गेल्यावर काही माझं मन शांत होत असायचं. मी चांगला आठवडाभर तिकडे होतो आणि मग शेवटी मला पण तिकडे खूपच कंटाळा आला. आता घरी जायला पाहिजे, किती दिवस इथे पाहुण्याच्यात राहणार, असं माझं मनच मला म्हणत होतं. त्यावेळेस मात्र ते म्हणत होते, अरे राहा इथेच, काहीतरी काम बघूया आणि इथेच तू राहशील, तुझं पण इथेच बघून मी पाहुणे रावळे. त्यावेळेस मी म्हटलं, नको, मला आता गावाकडची खूप आठवण येते आणि मला गावाकडे जायचं आहे, असं मी म्हटलं आणि घरातून निघालो. येताना तिने थोडंसं घरातील धान्य वगैरे दिलं आणि मला माझे दाजी बस स्टँडवरती सोडायला आले होते. तसं म्हणायला गेलं तर माझ्याकडे गाडी पण नव्हती, टू व्हीलर, आणि मग प्रवास करायचा असला तर रिक्षाने किती किंवा बसनेच मला जावं लागत होतं. कसं तरी मी तिथे आलो आणि तिथून माझा प्रवास चालू झाला. त्यावेळेस जात असताना माझ्या बाजूला एक तरुणी येऊन बसली होती. ती तर खूपच सुंदर आणि दिसायला खूपच देखणी होती. मी मनातल्या मनात विचार केला की ही तर मला भाव पण देणार नाही, हिच्याकडे बघायला पण नको. त्यावेळेस मी माझा एका साईडने बंद असलेला माझा हेडफोन काढला आणि त्याच्यामध्येच गाणी मी ऐकू लागलो. वातावरण तर खूपच चांगलं होतं. खिडकीच्या बाजूने तर निसर्ग खूपच सुंदर दिसत होता. त्याच्यातच सगळी गावं होती आणि गावातून बस जाताना एक वेगळाच आनंद भेटायचा. त्यावेळेस ती सारखी खिडकीतून बघत होती. मी तिला म्हटलं, तुम्हाला इथे बसायचं आहे का? त्यावेळेस ती म्हटली, नाही नाही, मी इथेच ठीक आहे. मग मी एवढंच काहीसं तिला बोललो असेल. त्यावेळेस तिने माझं मन ओळखलं हे मला माहितीच नव्हतं. त्यावेळेस ती म्हटली, तुम्हाला कोणत्या गावी जायचं आहे? त्यावेळेस मी म्हटलं की माझ्या गावाचं नाव तिला सांगितलं आणि पुढच्याच साधारणतः वीस तीस किलोमीटर तिथून राहिलं होतं. त्यावेळेस ती म्हटली की बरं ठीक आहे. ती म्हटली, माझे पण पाहुणे तिथे आहेत. तिने नाव सांगितलं आणि म्हटलं, हो हो, ते आमच्याच घराच्या वरच्या अंगाला राहतात, चांगली आहेत लोकं. मी म्हटलं, तुम्ही कुठे चाललात? त्यावेळेस ती म्हटली, मी पण तिकडेच चालले, खूप दिवसातून मी तिकडेच चालले आहे. त्यावेळेस मी म्हटलं, हो का? त्यांच्या घरचे पण मला सगळे ओळखतात. आता हिला काही माहीत आमचं आणि त्यांचं, तिच्या पाहुण्यांचं एवढं काही पटत नाही. त्यावेळेस मात्र हिने जर माझं नाव त्यांना सांगितलं तर ते खूपच मला ओरडतील. म्हणून मग मी म्हटलं की म्हणजे एवढा माझा संबंध नाही आहे, पण मला माहीत आहे ते पाहुणे रावळे. त्यावेळेस ती म्हटली, बरं ठीक आहे. मी म्हटलं, तुम्ही कोणत्या गावचे आहात? ती म्हटली, मी शहराकडची आहे, मात्र मला गावाकडे यायला खूप आवडतं आणि नेहमी मी जिथे काम करते तिथून जर मला सुट्ट्या वगैरे भेटल्या तर गावाकडे माझं मन शांत करायला मी नेहमीच येत असते. एक वेगळंच वाटतं गावाकडचे वातावरण, आपुलकी खूप असते. मी म्हटलं, हो.
तुमचं नाव काय असं तिने मला विचारलं आणि मी माझं नाव अजय सांगितलं. त्यांना म्हटलं, तुमचं काय नाव आहे? त्यावेळेस ती म्हटली, माझं नाव तेजस्विनी आहे. त्यावेळेस मी म्हटलं की बरं ठीक आहे. मग मी शांत बसलो की तीच कोणता ना कोणता विषय काढायची आणि मला बोलण्याचा प्रयत्न करायची. मी पण तिला बोलायचो, मात्र आजूबाजूला असणारे लोक सगळे आमच्याकडे पाहायचे की एवढे काही गप्पा मारतात. मात्र मी खूपच एवढा बोलका होतो, त्यामुळे मी तिला बोलायचो. त्यावेळेस ती म्हटली, खरंच तुम्हाला बोलून खूपच भारी वाटलं. आणि खूप वेळ आम्ही प्रवास केला आणि शेवटी आमचा दोघांचं पण गाव आलं आणि तिथेच आम्ही उतरणार होतो. त्यावेळेस आम्ही दोघं सोबतच उतरलो. त्यावेळेस ती म्हटली, खरंच तुमच्याशी बोलून खूप मन हलकं झालं आणि तुम्ही कधी माझा प्रवास रस्ता खूपच लवकर आला तुमच्यामुळे. त्यावेळेस ती म्हटली, एक बोलू का, तुमचा नंबर भेटेल का जर मला काही अडचण आली, कारण की मी इकडे नवीन आहे ना, त्यामुळे मला काही माहिती नाही. मी म्हटलं, हो घे ना. तिने माझा नंबर घेतला आणि मी तिला घरापाशी तिच्या सोडलं आणि तिथून निघून गेलो. मात्र ती पण तिच्या घरच्या पाहुण्यात रावळ्यात गुंतून गेली आणि मी पण घरी आल्यावर कामात गुंतून गेलो. त्यावेळेस संध्याकाळ होती आणि अचानक तिचा फोन आला. काय चाललंय असं ती मला म्हटली. मी म्हटलं, कोण? त्यावेळेस तिने तिचं नाव सांगितलं. अरे मी तेजू बोलते, एवढ्या लवकर ओळख विसरला का? मी म्हटलं, ओके ओके, आता मी ओळखलं. त्यावेळेस मग आम्ही खूप वेळ बोलू लागलो. मला पण तिचा स्वभाव आवडला. तिने आज पहिल्यांदा फोन केला होता, मात्र मला माहिती नव्हतं की आमची मैत्रीण पुढे कुठपर्यंत जाणार आहे आणि आम्ही चांगले मित्र पण होणार आहोत. त्यावेळेस ती मला रोजच एकटी असली की फोन करायची आणि खूप वेळ बोलायची. मला पण आता तिला बोलल्याशिवाय माझं मनच राहत नव्हतं आणि असं वाटायचं तिला खूप वेळ असंच बोलत बसावं. त्यावेळेस ती मला म्हटली की तुला एक बोलू का? मी म्हटलं, हां बोल ना. तू मला खूपच आवडला होता आणि माझी पहिल्यांदा तुझ्यासोबत भेट झाली तेव्हापासून माझी खूप इच्छा आहे तुला भेटायची. तुला मी आवडले का? मी म्हटलं, हो, मला पण तू खूप आवडलीस, मात्र काय करायचं, कुठे भेटायचं? त्यावेळेस मी म्हटलं की आमचं इकडे घर आहे आणि इकडे शेतीवाडी. घरी तर आपण नाही भेटत, कारण की घरी तुला आणलं तर तुझे लोक काय म्हणतील आणि आमच्या शेजारा पाजारी पाहुणे रावळे खूपच थोडेसे वेगळे आहेत, ते नाहीच समजून घेणार. त्यावेळेस ती म्हटली, मी येईन तिकडे, बाहेर कुठेतरी भेटू. मी म्हटलं बरं. ती मला भेटायला आली. आमच्या गावाच्या बाहेर आजूबाजूला सगळे ऊस आणि शेतीवाडी होती. मग काय, आम्ही खूप वेळ बोललो आणि तिचं पण खूप मन होत होतं, माझी पण इच्छा होती. मग घेऊन गेलो तिला ऊसामध्ये आणि झालो चालू. माझी करण्याची पद्धत पाहून ती खूपच तिला आनंद झाला. म्हटली, खरंच कमालीचा आहे तू, पहिल्यांदाच भेटलेला त्यावेळेस माझी इच्छा झाली असं म्हणून मी झालो ना चालू. मी तिला चांगलं सुख दिलं ऊसामध्ये. तिथून पुढे त्या मैत्रिणीला पहिल्या भेटीसाठी म्हणून मी नेहमीच बोलवायचो आणि चांगलाच तिला आनंद द्यायचो. तर कशी वाटली ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.